आणि बेस्ट संपासंदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी, गोराई डेपोच्या जवळ एक ST बस बीएसटीच्या कार्यकर्त्यांनी रोखून धरली आणि त्यानंतर या बीएसटीच्या कर्मचाऱ्यांनी हंगामा केलेला आहे तिकडे. तसंच यासाठी मनसेनं देखील या ST bus driver आणि कंडक्टर यांना धमकावलेलं आहे. बेस्ट कर्मचारी आणि मनसे समर्थक आता रस्त्यावर उतरलेले आहेत. तसंच इथे असलेल्या रिक्षा चालकांना देखील धमकावलं जात आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद ठाकूर यांच्याकडून. गोविंद, काय मनसे आता या बेस्टच्या संपामध्ये आता उतरलेली आहे, रस्त्यावर उतरलेली आहे आणि आता धमकावलं जात आहे, गोंधळ घातला जातोय, हंगामा केला जातोय, काय घडलं तिकडे?
जी बता दें कि बेस्टी वर्करों के सपोर्ट में आज मनसे खुद गोराई डेपो के बाहर आई है। उनको पहले तो खाना खिलाया, फिर बाहर से आने वाली एसटी बसों को मनसे कार्यकर्ता और बीएसटी के वर्कर ने मिलकर रोका। साथ ही कंडक्टर है, ड्राइवर है, उनको धमकाया, बोला कि दोबारा इधर गाड़ी लेके आप मत आओ। साथ में जो रिक्शा वाले, शेयरिंग रिक्शा वाले, उन लोग को भी धमकाया बीएसटी के कार्यकर्ताओं ने और मनसे के कार्यकर्ताओं ने, कहा कि आप दोबारा इस रोड पे नहीं आएंगे। रोड पे उतर गए हैं, रोड पे आके हंगामा कर रहे हैं, बसों को रोक रहे हैं, रिक्शे को रोक रहे हैं। पुलिस बंदोबस्त लगा दिया गया है, पुलिस उनको हटा रही है अभी रोड से और उनको समझा रही है। जी।
धन्यवाद गोविंद एकूणच माहितीबद्दल. गोराई रोडवर इथे ST बस जी आहे ती रोखून धरलेली होती. बेस्टच्या बसेस बंद झाल्यानंतर ST buses या ठिकाणी चालवल्या जात आहेत मुंबईकरांच्या सोयीसाठी. मात्र आता मनसे या बेस्ट संपामध्ये उतरलेली आहे आणि रस्त्यावर ते इथे रिक्षा चालकांना देखील धमकावत आहेत. तसंच ST बस जी आहे ती रिकामी या ठिकाणी करण्यात आली.